शेतीशी निगडीत रोजच्या कामात आपण NPK चा उल्लेख करत असतो. हे NPK म्हणजे नेमकं काय मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. Nitrogen N, phosphorus P, potassium K, NPK ही त्यांची शास्त्रीय नाव आहेत. NPK हे महत्त्वाचं पोषक घटक असून त्याची पिकांना गरज असते. हे घटक शेतातील मातीतून मिळत असतात. त्याचबरोबर आपण काही रासायनिक आणि सेंद्रिय खताद्वारेही ते देत असतो. हे घटक इतके महत्त्वाचे असतात की याविना पिकांची नीट वाढ होऊ शकत नाही. NPK मधला प्रत्येक घटक वेगवेगळी जबाबदारी पार पाडत असतो. नायट्रोजन प्रामुख्यानं वनस्पतींच्या पानांच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे. फॉस्फरस मुळांच्या विकासासाठी तसंच फुलं आणि फळांच्या वाढीसाठी आणि उत्पादनासाठी फॉस्फरस आवश्यक असतो. पोटॅशियम हे एक पोषक तत्व आहे जे वनस्पतींच्या एकूण क्रियाकलापांच्या योग्य कार्यात मदत करतं. खताची NPK पातळी समजून घेतल्यानं तुम्ही ज्या प्रकारच्या वनस्पतीचं उत्पादन घेत आहात त्यासाठी योग्य खत निवडण्यासाठी मदत होऊ शकते. आता उदाहरणच द्यायचं झालं, जर तुम्ही पालेभाज्या लावत असाल तर पानांच्या विकासाला चालना देण्यासाठी तुम्हाला जास्त नायट्रोजन असलेलं खत वापरावं लागेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.